नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण भारंग्याची रानभाजी याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला लगेचच वळूया रेसिपीकडे. तर ही अशा प्रकारे भारंग्याच्या भाजीची पानं असतात. ही भाजी रानामध्ये मिळते. कोणतीही रानभाजी आणली की ती पहिले स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता या भारंग्याच्या भाजीची फक्त पानच घ्यायची आहेत आणि आपण ही भाजी बारीक चिरून घेणार आहोत. तर अशा प्रकारे भाजी इथे मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण ही भाजी शिजत घालूया. भारंग्याची भाजी मी कुकरमध्ये शिजून घेणार आहे. हवं तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा शिजून घेऊ शकता. कुकरमध्ये थोडं पटकन शिजून होईल म्हणून मी कुकरमध्ये घातलेली आहे. आता या भाजीमध्ये दीड ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे थोडे वालाचे दाणे घालूया आपण. तर वाल मी सकाळी भिजत ठेवलेले. हे अशा प्रकारे वाल फुगले की भाजीसाठी ते योग्य आहेत असं समजावं. आता हे वालसुद्धा आपण कुकरमध्येच भाजीसोबत शिजून घेणार आहोत. कुकरचं झाकण लावलेलं आहे. आता कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकरची पूर्णपणे वाफ निघून गेल्यावर मी कुकरचं झाकण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता भाजी शिजलेली आहे. आता हे कुकरमध्ये जे पाणी आहे भाजी शिजवलेलं ते पाणी आपण काढून टाकणार आहोत. असं स्ट्रेनरमध्ये मी भाजी काढून घेतलेली आहे. भाजी थोडी थंड होऊ द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपण जे वालाचे दाणे भाजीमध्ये शिजायला घेतलेले ते सुद्धा छान शिजलेले आहेत. आता आपण दाणे आणि भाजी वेगळी करूया, कारण भाजी आपण घट्ट अशी पिळून घेणार आहोत. भाजीमध्ये थोडंही पाणी नाही ठेवायचं. तर हे अशा प्रकारे भाजी आपण पिळून घेणार आहोत. भाजीतलं पूर्णपणे पाणी काढायचं आहे. आता ही भाजी पूर्णपणे अशी सुटसुटीत करून घ्यायची आहे. दाणे आणि भाजी एकत्र मिक्स करून घ्यायची आहे.
आता या भाजीमध्ये आपण दोन चमच तिलकूट घालूया, त्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. तर इथे मी दोन चमच तिलकूट घातलेला आहे भाजीमध्ये. आता तिलकूट आणि शिजून घेतलेली भारंग्याची भाजी चांगली अशी मिक्स करून घेऊया आपण. तिलकूट म्हणजे काळ्या तिळाची चटणी. तिलकूट कसं बनवायचं याची शॉर्ट व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. भाजी आणि तिलकूट व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूया. तर मीठ आपण तिलकूटमध्ये वापरलेलं आहे, मीठ आणि मसाला, त्यामुळे मीठ आणि मसाला इथे कमी वापरायचा आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा थोडं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते भाजीला सगळ्या बाजूने लागलं पाहिजे असं. आता आपण भाजीला फोडणी द्यायची तयारी करूया. भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. यामध्ये आपण दोन पळी तेल घालूया. तेल चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे आहे. तर या भाजीमध्ये कांदा भरपूर घालायचा आहे, कांद्यामुळे भाजीला टेस्ट छान येते. कांदा थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. कांद्याचा रंग हलकासा चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये पावडर मसाले घालूया. तर अर्धा चमच हळद, दीड चमच लाल तिखट आणि अगदी पाव चमच हिंग. कांद्यासोबत मसाले थोडे परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आणि आता आपण जी शिजून घेतलेली भारंग्याची भाजी आहे ती भाजी घालणार आहोत. भाजी आता आपण परतून घेणार आहोत. ही भाजी अशा प्रकारे बनवली तर भाजी खरंच खूप छान आणि टेस्टी होते. तर अशा प्रकारे भारंग्याची भाजी नक्की ट्राय करा आणि वर्षातून एकदा तरी सीझन वाईज येणाऱ्या भाज्या नक्की खाव्यात. रानभाज्या तर आवर्जून खाव्यात, खूप हेल्दी असतात आणि शहरामध्ये सुद्धा या भाज्या भाजीवाल्यांकडे विकायला असतातच. चार मिनिटभर भाजी आपण स्लो गॅसवर परतून घेतलेली आहे. आता फक्त दोनच मिनिट या भाजीवर झाकण ठेवायचे आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि दोन मिनिटांनंतर झाकण काढून भाजी पुन्हा थोडी परतून घ्यायची आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही भाजी तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान आणि टेस्टी लागते. तर अशा प्रकारे भारंग्याची भाजी तयार आहे. गॅस आता बंद करायचा आहे आणि भाजी सर्व करूया. मस्त गरमागरम भाकरी पण तयार आहे.